सरकारच्या माध्यमातून आपण त्यांना प्राधान्य द्या. खऱ्या अर्थाने या महिला भगिनी, आमचे बांधव शेतकरी, आज शेतकऱ्यांना देखील आपण 6,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय घेतला. मोदी साहेबांनी 6,000 दिले, आपण त्यात 6,000 आणखी टाकले, 12,000 रुपये प्रत्येक शेतकरी कुटुंबाला वर्षाला देण्याचा निर्णय घेतला. आपण 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर आपत्ती आली, अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी झाली की नियम सगळे बाजूला ठेवले. NDRFच्या दुप्पट आपण पैसे दिले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर आपण केले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान धरलं जात नव्हतं. 65 मिलीमीटरच्या खाली पाऊस पडला की ते आपल्याला नुकसान भरपाई देता येत नव्हती, तेही आपल्या सरकारने त्याच्यामध्ये धरलं. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये हे उभं राहणारं सरकार आहे. आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये अनेक प्रकल्प आहेत. आज उद्योगमंत्री इकडे आहेत, उद्योगमंत्र्यांना देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याकडे MIDC आहे आणि त्यामध्ये देखील जे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जवळपास मी तुमच्या या एकनाथ शिंदेने 5 लाख कोटीचे करारनामे दावोस इथं जाऊन केले आणि त्यातले चांगले उद्योग देखील या जिल्ह्यामध्ये आले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, आपल्याला बराच वेळ झालेला आहे त्यामुळे मी जास्त मोठं भाषण करत नाही, पण एवढं सांगतो की या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक सोयी सुविधा, अनेक प्रकल्प आज इथं आपण पाहिलं तर 160 कोटी रुपये आपण MMRDA कडून दिले. त्याचबरोबर 225 मॉडेल स्कूल जे आहेत यासाठी देखील जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी जसं आपल्या सांगलीला केलं तसं इथं आपण त्याचं अपग्रेडेशन करतोय. म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आपलं अभियान आहे, त्याच्यामध्ये मॉडेल स्कूल होतील. PSC आपण जवळपास 84 PSC upgrade करताय, म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि त्याचबरोबर या पर्यटनाला देखील चालना देऊन या पर्यटनामुळे देखील आज आपला जो मुंबईला जाणारा, शहरामध्ये जाणारा तरुण आहे तो रोजगारासाठी बाहेर जाता कामा नये आणि गेलेला पुन्हा परत आला पाहिजे, अशा प्रकारचं योजना मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेल्या आहेत, ह्या केलं पाहिजे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, पर्यटनासाठी जवळपास 426 कोटी रुपये आपण मंजूर केले. जे क्रीडा पर्यटन आहे त्याच्यामध्ये स्कूबा डायव्हिंग पासून अगदी सगळे म्हणजे त्याच्यामध्ये जे स्पोर्ट्स आहेत, वॉटर स्पोर्ट्स, हे सगळे आज तुम्हाला मी सांगतो, हे 40-50 वर्ष ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट होता. 90 किलोमीटरच्या या परिसरामध्ये काही करता येत नव्हतं. तो अजून कायदा आपण रद्द केला, तो ॲक्ट काढून टाकला आणि आज पर्यटनाला देखील चालना देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे हे लोकाभिमुख सरकार आहे. हे डोंगर दऱ्यांचा आपला प्रदेश आहे आणि म्हणून या ठिकाणी जी काय आता घरं होणार संबंधित लोकांना सूचना देतो, कारण शेवटी वाहन असतील तर लोकांपर्यंत लोकांची कामं करतील, चांगलं कार्यालय असेल तर. आज मी आपल्याला एक उदाहरण सांगतो, जेव्हा मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून शपथ घेतली, आम्ही ते दोघंच होतो, पण पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला लोकहिताचा, या दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा, या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा. आणि त्या आत्ता तेव्हापासून आज 40-50 कॅबिनेट झाल्या, 500 पेक्षा जास्ती निर्णय आपण लोकहिताचे घेतले. ते निर्णय वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही. आणि म्हणून एवढे निर्णय घेणारं लोकाभिमुख सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आज या राज्यामध्ये काम करतंय. आणि म्हणून आज शासन आपल्या दारी झाला. तुमच्याकडे किती लोकांना बेनिफिट मिळाला? 54 लाख लोकांना त्याचा लाभार्थ्यांना फायदा झाला. आणि मी सांगतो, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून लाभ होते, निर्णय होते, सगळं होतं, लाभार्थी होते, पण ते लाभ मिळवण्यासाठी जे खेटे मारायला लागायचे, जे चकरा मारायला लागायच्या, जी कटकट करायची, ही सगळे बघून जर लाभ आहेत, निर्णय आहेत, मग सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्य माणसासाठी आहे. आणि मग ते लाभ आम्ही एका छताखाली शासन आपल्या दारी देण्याचं काम केलं. काही लोक घरी बसत होते, पण आम्ही घरी नाही, आम्ही लोकांच्या दारी गेलो आणि दारी जाऊन लाभ दिले. 4 कोटी लोकांना आतापर्यंत शासन आपल्या दारीचे लाभ मिळाले. आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगतो की महिला सक्षमीकरण.